हाय फ्रेंड्स, Nalini Creationमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे खास मुलांच्यासाठी काना मात्रा नसलेली नावं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. पाहूयात सोपी सुंदर काना मात्रा नसलेली नावं. काना मात्रा नसलेल्या नावापैकी पहिलं सुंदर असं गणपतीचं नाव आहे वरद. यानंतरचं य अक्षरावरून सुरू होणारं नाव आहे यश. ज अक्षरावरून सुरू होणारं जय. अ अक्षरावरून सुरू होणारं सुंदर असं नाव अक्षय, अक्षत, अनय. यानंतरचंही नाव तेवढंच सुंदर आहे पवन. त अक्षरावरून सुरू होणारं तनय, तपन. च अक्षरावरून सुरू होणारं चरण. क अक्षरावरून सुरू होणारं करण. त अक्षरावरून सुरू होणारं नाव आहे तक्ष. द अक्षरावरून सुरू होणारं सुंदर असं नाव आहे दक्ष. ग अक्षरावरून सुरू होणारं गगन. उ अक्षरावरून सुरू होणारं नाव आहे उदय. र अक्षरावरून सुरू होणारं रजत. अ अक्षरावरून सुरू होणारं अक्षर. स अक्षरावरून सुरू होणारं नाव आहे समर. क अक्षरावरून सुरू होणारं सुंदर असं नाव आहे कनक. र अक्षरावरून सुरू होणारं नाव आहे रजत, रतन. स अक्षरावरून सुरू होणारं नाव आहे समर. अ अक्षरावरून सुरू होणारी नावं आहेत अभय, अमर, अक्ष, अमन आणि अक्षत. ध अक्षरावरून सुरू होणारं सुंदर असं नाव आहे धवल. उ अक्षरावरून सुरू होणारं अर्थपूर्ण असं नाव आहे उगम. न अक्षरावरून सुरू होणारी नावं आहेत नमन, नक्ष. त अक्षरावरून सुरू होणारी सुंदर अशी नावं आहेत तनय, तन्मय, तहन, इजय. व अक्षरावरून सुरू होणारं अर्थपूर्ण असं नाव आहे वचन. ल अक्षरावरून सुरू होणारं नाव आहे लव. ज अक्षरावरून सुरू होणारं जशन. य अक्षरावरून सुरू होणारं यज्ञ, यजत. भ अक्षराने सुरू होणारं भरत. अ अक्षराने सुरू होणारं नाव आहे अटल. प अक्षराने सुरू होणारं सुंदर नाव आहे पलक्ष.
ही आहेत मुलांची काना मात्रा नसलेली सुंदर अशी नावं. यातल्या कोणत्या नावाचा तुम्हाला अर्थ हवा असेल तर कमेंट्स करून नक्की विचारा. अजूनही नावाचे खूप सारे व्हिडिओ आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ती सुद्धा पहा. पुन्हा भेटूया अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत thank you.